टी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा शैक्षणिक राजकीय व इतरही घडामोडी आता पाहुयात सविस्तर वृत्त आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड तोटेवाडकर शिफारस या राज्यामध्ये देशामध्ये कोणामुळे लागू झालेली आहे वीपी सिंगांच्या सरकारमध्ये साहेब मंत्री बनू शकले असते पण त्यांनी त्या ठिकाणी मंत्रिपद घेतलं नाही मंडल आयोगाची शिफारस लागू करण्याचं महत्व त्यांनी त्या ठिकाणी त्या ठिकाणी मंडल आयोगाच्या शिफारशी लागू करून घेतल्या या राज्यातला ओबीसी भयभीत होता घड्यामध्ये हल्ले चालू होते आणि त्या परिस्थितीमध्ये सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी या महाराष्ट्रातून पंचवीस जिल्ह्यामधून ओबीसीची यात्रा काढली तेव्हा उजबळ साहेब तुम्ही बाहेर नाही आलात नांदेडच्या अनेक गावामध्ये माझ्या माई समाजाच्या नावी समाजाच्या कुंभार समाजाच्या लोकावर हल्ले झाले त्यावेळेस कोणी रस्त्यावर नव्हतं केव्हा आणि केवळ सध्या बाळासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी होते त्यांनी आमच्या पाठीमागे सर्व सुरू केलं कुठं होता तुम्ही जेव्हा ओबीसीचे कार्यकर्ते विधानसभेच्या लोकसभेच्या तिकिटासाठी वन वन फिरत होते दरवाजावर भीक मागत होते त्यावेळेस कोणी शंभर पेक्षा जास्त ओबीसीच्या विधानसभेला उमेदवारांना तिकीट देण्याचं काम सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी केलंय तुम्ही फक्त आणि तुमच्या पुटण्याच्या तिकिटासाठी तिथं लढत होता हे सत्य परिस्थिती आहे मी आज बोलणार आहे दोन मिनिटं घेऊन मी माझं प्रस्तावित संपवणार आहे की लढाई कुणाच्या विरोधात आहे आपला शत्रू कोण आहे हे मी तुम्हाला विचारतो बांधवानो कोण आहे आपला शत्रू दोन सप्टेंबरचा जी आर कुणी काढला कुणी काढलं बोलायची माझं का अजून बोलायचं नाही कुणी काढलं जरा घे म्हटलं काढला का कोणी काढला फडणवीस सरकार काढला अठरावन लॅफ सर्टिफिकेट कुणबी नोंदी कोणी दिल्या कोणी दिल्या माझा नि जरा काजूर प्रेम आहे वाजतच आगा। आगा। अरे जरांगे पाटील तर ते माणूस त्याच्या समाजासाठी लढला त्याने काही पण हट्टक करील पण कोणी त्याचं सांगा बीडचा ओबीसी समता परिषदेच्या मेळाव्यामध्ये सरकारच्या विरोधात कोणी बोललं बोल का बोलल का जनांगे पाटील काय मुख्यमंत्री आहे देशाचा राष्ट्रपती आहे कोण आहे की प्रत्येक अजित पवार किंवा त्या ठिकाणी एकनाथ शिंदेवर कोणीच बोललं नाही मी मंचावर सगळ्यांना विचारतो मग साहेब तुम्हाला विचारतो की विरोधात कोणी बोललं का हा क्या सर तुमचा आवाज कुणी दाबला तिथं आमांना का बोलू दिलं नाही त्याला ध्वनी आमचे शिलदार वरिजनल शत्रूच्या विरोधात बोलतात त्यांचा आवाज सुद्धा दाबण्याचं काम झालेलं आहे सरकारच्या विरोधामध्ये सरकारच्या विरोधामध्ये कोणीच बोललं नाही जे ते झरांगे पाटलाच्या विरोधात बोलतात अरे मनोज जरांगे हा तर एक साधा पोरग आहे त्याला काही काहीच नाही ना त्यानं काही मागल उद्या म्हणाला आदिवासी मध्ये द्या बरा ते ना त्यानं काही मागल त्याचा समाज आहे त्याला काही मागणी करू शकतो पण देणारे हे आमचा घात करणारे हे दोन लाईन बोलतो आणि थांबतो सगळ्यांनी बाहुबली पिक्चर बघितलं का नाही बघितलं ना बाहुबलीला पाठीमाग खंजर कोणी मारला कटप्पा ओबीसी जनांगे पाटला बसून आणि सगळ्या प्रस्तावित लोकांपासून आरक्षणाला धोका आहे म्हणून कोणाला निवडून दिला कोणाला निवडून दिला आणि इथला महाराष्ट्रातला पाचशे टक्के बाहुबली ओबीसी समाज ओबीसी समाज बाहुबली आहे इथला महाराष्ट्रातला मग त्या बाहुबलीच्या पाठीत कोणी खंजर मारला कोणी मारला कटिक पाकवून आहे जणां बोला येणार मी थांबतोय कट शत्रू कळायला पाहिजे मी या ठिकाणी मंचावरल्या सर्व नेत्यांना विशेषतः श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांना एक ओबीसीचा कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी मी याचना करतो साहेबांना त्या ठिकाणी मी साकडे घालतो साहेब हे ओबीसीचं आरक्षण त्या ठिकाणी मिळून देण्यामध्ये तुम्ही पुढे तुम्ही पुढाकार घेतलेला आहे तुम्ही सर्व केलेलं आहे मंत्रिपदाला लात मारली सत्तेला लात मारली पण सदर गेली चाळीस पन्नास वर्ष तुम्ही ओबीसीच्या पाठीशी उभे आहात कारण तुम्हाला साहेब तुम्ही गेली पंचवीस वर्ष मंत्री आहात पण तुम्हाला अजून मंत्रिपदाची त्या ठिकाणी बोडी गेलेली नाही पण तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी घटनेमध्ये ओबीसीला आरक्षण देऊन जेव्हा केंद्र सरकार त्या ठिकाणी ओबीसीचा आयोग नेमत नाही म्हणून त्या ठिकाणी केंद्रीय मंत्री पदाला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकर आहे रक्तामध्ये आहे तर आंबेडकर नावाच्या रक्तामध्ये आहे करावं आम्हाला आरक्षण सुद्धा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले आणि ते मंडल आयोगाची शिफारस लागू करण्याचं काम सुद्धा बाळासाहेब आंबेडकरांनी केले आमच्या डीएनए मध्ये आमच्या रक्तामध्ये संजय बाळासाहेबांच्या रक्तामध्ये हा ओबीसी आहे भाजपच्या डीएनए मध्ये ओबीसी नाही भाजपच्या डीएनए मध्ये सांगितलेलं आहे पुन्हा ती व्यवस्था आणणार आहेत म्हणून त्या ठिकाणी सध्या बाळासाहेब आंबेडकरांना मी साकडे घालतो की साहेब आपण आम्हाला ओबीसीला न्याय मिळून द्यावा हा दोन सप्टेंबरचा कवाझिया रद्द करून द्यावा हा महाराष्ट्रातला तमाम ओबीसी आपल्या आप पाठीशी आहे आम्ही कुठल्याही सरकारी गुलामांना आणि सरकारी एजंटांना आणि सरकारी पिंजऱ्यामधून ढरकाळ फोडणार आहोत डुप्लिकेट वाघांच्या हो पाठीशी जाणार नाही आता ऐकून का काळ साहेब तुम्ही राजीनामा देऊन बाहेर या आम्ही तुमच्या पाठीमागे येऊ उगा पिंजऱ्यात लसून ढरकाळ्या फोड नका तुम्ही बिडच्या मेळाव्यात बनलात ओबीसी फडणवीसांना अंधारात ठेवून हे काम झालं फडणवीसांना अंधारात ठेवून काम होतं का एवढं मोठं कुणाला एवढं बनवतात आणि म्हणून मी साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आमच्या ओबीसीचं नेतृत्व पूर्णपणे आपण सगळा हा विषय हातात घ्यावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा भेवण्यात आला आपल्या पाठीवर संजय बाबासाहेब आंबेडकरांचा आशीर्वाद आहे आपण लक्ष्मण हक्क सर आपल्या पाठीवर साहेबांचा आशीर्वाद आहे आपण सगळं म्हणून महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं संघटन उभं करावं आम्ही सगळे आपल्याला साथ देऊ एवढंच या प्रसंगी बोलतो आणि माझा प्रस्तावित थांबतो जय हिंद जय ओबीसी जय हिंद मी या ठिकाणी पत्रकारांना मी थोडस पत्रकार सोडून बाकीचं खाल्लं जे पत्रकार नाही ते खाली बसा मी या ठिकाणी ओबीसीचे आमचे नेते वडील मंत्रीला उपोषण करून एल्गार उभा केला ते आदरणीय नवनाथाबा वाघमारे यांना मी विनंती करतो मी आमचे ओबीसीचे नेते प्रदीप प्रदीपजी बांगर यांना विनंती करतो की आपण दोन मिनिटांमध्ये आपलं मार्गदर्शन करू सर्वांना <laughs> मानाचा जय ओबीसी जय भगवान जय भीम आज नांदेड या महानगरात ओबीसी आणि वंचित बहुजनांचा या महायलगार सभेस संबोधित करण्याच्या अगोदर जगण्याचा हक्कच नाकारलेल्या पाखरांना उप आसमंत ज्यांनी खुलं करून दिलं बहुजनांना व्यासपीठाचा अधिकार जन्मी दिला ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महाभिवादन आमचा स्वाभिमान आणि देशात ओबीसीची वज्रमुळ संबंध हिंदुस्थानात ज्यांनी उभी केली ते माझे नेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना वंदन खऱ्या अर्थानं ज्या महामानवानं आम्हाला राज्य घट्ट्या आरक्षण दिलं त्या महामानवाचे वंशज अखंड महाराष्ट्राचे दीपक अखंड महाराष्ट्रातल्या वंचित बहुजन समाजाला ज्यांचा आधार आहे ज्यांच्या मुलं महाराष्ट्रात आज आम्ही फिरू शकतो त्या या वंचित आणि बहुजन समाजाचा आधारस्तंभ महामानवाच्या वंशज तुमचे आमचे नेते या महाराष्ट्राचा आणि देशाचं भविष्य सध्या बाळासाहेबजी आंबेडकर साहेबांना मानाचा मुद्रा माझे मित्र या मराठवाड्याचे भूमिपुत्र ओबीसी चळवळीचे नायक लक्ष्मण हके साहेबांना वंदन माझे परम मित्र अविनाशजी भोसीकर साहेब यांना वंदन येथे जमलेल्या तमाम वंचित ओबीसी बांधवांना मानाचा नुजरा माता मा